एकीकडे आपण बघतोय आपल्या मुंबईतच मराठीची कशी गळचेपी सुरू आहे, तर दुसरीकडे मात्र राज्य सरकारनं आता पहिलीपासून hindi सक्तीची केली आणि राज्यात वादाची ठिणगी पडली. मात्र सरकारचा हा निर्णय नेमका काय आहे आणि त्यावर राज ठाकरेंनी काय भूमिका घेतली आहे, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
महाराष्ट्रात hindi भाषेची सक्ती, शालेय शिक्षण विभागाचा आदेश, मराठीची गळचेपी, हिंदीला पायघड्या. राज्यात जूनपासून लागू होणाऱ्या शिक्षण धोरणात भाषा संवर्धनाच्या नावाखाली पहिलीपासून शालेय विद्यार्थ्यांना hindi भाषेची सक्ती करण्यात आली आहे. राज्यात आधीच marathi शाळांची संख्या रोडावतीये, त्यात पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना मराठीबरोबर hindi भाषेचे धडे गिरवावे लागणार आहेत. राज्य शालेय शिक्षण विभागानं hindi भाषा सक्तीचा निर्णय घेतल्यानंतर साहजिकच या निर्णयाविरोधात संताप व्यक्त होतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी हिंदू आहोत hindi नाही म्हणत थेट विरोध केलाय आणि एक्सवर पोस्ट करून राज्य सरकारला जाब विचारलाय. काय म्हणालेत राज ठाकरे, पाहूया. हिंदू आहोत hindi नाही, महाराष्ट्रात hindi पहिलीपासून का शिकायची? दुसऱ्या प्रांताची भाषा महाराष्ट्रात लादण्याचं कारण काय? महाराष्ट्राचं हिंदीकरण कशासाठी? महाराष्ट्रातच hindi सक्ती का? असे अनेक सवाल त्यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये विचारले. तर दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavisांनी मात्र या निर्णयाचं समर्थन केलंय.
असं आहे की नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये marathi प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता hindi एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे hindi देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला english शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
भाषा संवर्धनाच्या नावाखाली नवीन शैक्षणिक धोरणात हिंदीची सक्ती केल्यानं अनेक सवाल उपस्थित झाले. भाषा सक्तीची केल्यानं विद्यार्थ्यांवर अभ्यासक्रमाचा अतिरिक्त बोजा निर्माण होणार नाही का? महाराष्ट्रात हिंदीची सक्ती करताना इतर राज्यात marathi भाषा शिकवणार का? हिंदीसह इतर भाषांचा पर्याय का देण्यात आला नाही? या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शालेय शिक्षण विभाग देईल का? की भविष्यातील काही राजकीय गणितं जुळवण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्रात hindi लादली जातीये? Bureau report, Saam T V.